रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर व्हिडिओ टाकायचं कारण असं आहे, व्हिडिओ नव्हतं टाकायचं मला बरं का, म्हणजे दुसरे व्हिडिओ टाकत होते मी, पण मग जर समोर आली ना काही गोष्ट तर मग मला दम नाही पटत, असं वाटतं मग तोच व्हिडिओ टाकावा परत, कारण जसं समोर आलं तसंच आपल्याला पण सुचतं व्हिडिओ टाकायला बी. तर मग मी एक असा व्हिडिओ टाकते का, मी पहिले पण तेच व्हिडिओ टाकते सासू सुनांवर आणि आता पण त्याच्यावरच टाकते आहे का, जे जे समोर आलं तेच टाकते मी, काही चुकीचं काही टाकत नाही बरं का, जे समोर आलं तेच टाकते. तर असं सुनांचं म्हणजे विषय असा आहे का, आजकाल सुनांना सासू नकोच आहे घरामध्ये, सासू ही नको वाटते घरामध्ये त्यांना, त्यांना वजं होतं, वजं एक प्रकारचं वजं राहतं त्यांच्यावर. त्यांना फक्त एकटं राहायला पाहिजे, आपलं पाहिजे, आपलं कुटुंब पाहिजे, एकटं पाहिजे, आपले आपले पाहुणे रावळे पाहिजे, दुसरं काही त्यांना सहन नाही होत. तर असं आहे.
माझा आवाज नाही आला पण त्याला.
तर असं त्यांना असं वाटतं का बा सासू ही नकोच आहे घरामध्ये, पण सासूचं सगळं पाहिजे हां, पैसा अडका काय आहे काय नाही ते सगळ्या चौकशा राहत्या, फक्त सासू नको आहे घरामध्ये त्यांना. नवरा बायको आणि त्यांचे त्यांचे पोरं असं पाहिजे आजकाल सुनांना, असं निघालं आहे आता. नणंद नको घरामध्ये, नणंद तर काहींना राहत्या, काहींना तर राहतीच नाही पोरी, पण नको आहे असं सुनांचा असं विषय निघाला आहे आता. त्यांना फक्त सासू सासऱ्याचं धनदौलत पाहिजे आणि सासू सासरे नको पाहिजे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मला अशी एक कमेंट आली होती का तुम्ही कशाला कमवून ठेवता त्यांच्यासाठी, कमवून ठेवता तर मग आपल्याला नाही ना ते आपल्या बुद्धीला पटत, आपल्याला वाटतं ना आपल्या लेकराबाळांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, आपण त्यांच्यासाठी कमवायला पाहिजे. आता आपल्याला तर नव्हतं पहिलं काही कमवलेलं, पण आपण कमवतो ना त्यांना, त्यांच्यासाठी कमवलं ना आपण, मग त्याचा काही सार नाही का. आत्ताच्या पोरींना त्यांचे नाही का आईबाप, त्यांच्या आईबापाला नाही का असे दिवस येणार, 100% येणार. तुम्ही जर जसा त्रास द्याल सासरच्या लोकांना तसं तुमच्या पण घरी, आईच्या घरी दुसऱ्याची मुलगी येणारच आहे, ती मुलगी तेच तुमचं पाहून ती मुलगी पण तसंच वातावरण करणार आहे घरामध्ये, तसंच शिकवणार आहे, वेगळं काय आहे का, तसंच राहील ना. तर मग असं असे आजकालच्या पोरी अशा करते, पोरांना पॅक करून टाकते आणि ते पोरं बी एवढे कसे बैल भेजायचे राहते हो, ते बायकांचंच ऐकते, बायकांचंच. त्यांना असं वाटतं आमच्या बायकोला कोणी मर म्हणलं तरी ती मरती का काय, असं त्या मुलांना वाटतं. ते मुलं कधीही बायकांना दुखवती नाही, कधीही दुखवती नाही.
हां, जिथं चांगलं आहे तिथंच. हां, ज्यांचे सासू सासरे चांगले आहे ना तिथंच हा फायदा आहे. ज्यांचे सासू सासरे खट्याळ आहे ना तिथं काही चालत नाही कोणाचं. तिथं ते त्या मुलीला किती सासूरवास करत्या, नवरा किती करतो, तर त्याच्या आईबाप किती करत्या, तर घरातले किती करत्या, तिथं काही नाही चालत त्यांचं आलं. पण ज्या घरात सासू सासरे चांगले राहत्या ना त्या घरामध्ये 100% मुलाला बैल करून टाकते. त्याचा फायदा घ्या, त्या सासू सासऱ्यांचा फायदा. सासू सासरे चांगले राहते, सासू सासऱ्यांना वाटतं नको बा आपल्या मुलीसारखी आहे, आपल्या घरात आली ती, तर आपण तिला मुलीसारखंच प्रेम दिलं पाहिजे. पण ती सून कधीही मुलीचं प्रेम आपल्याला देऊ शकत नाही, कधीही देऊ शकत नाही, कधीच नाही, कधीच देऊ शकत नाही ती. आणि त्याचा फायदा घेऊन आपला मुलगा बी तिच्याच सगळं काही तिच्यासारखंच वागायला पाहतो. ती जसं सांगाल तसंच वागतो मुलगा, पण एवढासा सुद्धा आपल्यासारखं वागत नाही. का का त्याला पण असं वाटतं माझी बायको का मर म्हणल्याने मरते का काय होते, असं आहे. तर एवढा पण नाही अंत पाहायला पाहिजे हो एखाद्याचा, मजबुरीचा एवढा पण नाही फायदा घ्यायला पाहिजे हो. काही काही सासांचे खूप मजबुरीचा फायदा घेत्या, खूप फायदा घेत्या, खूप फायदा घेत्या. एवढा पण नाही घ्यायला पाहिजे. आपले पण घरात आहे ना, आपल्या आईबापाला पण तेच दिवस येतील. आपण दुसऱ्यांचं जर असं वाईट चिंतन केलं ना तर देव 100% आपलं वाईट चिंतन करणार. देवाजवळ सगळा न्याय आहे, आपल्याला फक्त वेळ नाही आहे. आपल्याला वाटतं माझं असं झालं, त्याचं काबर नाही झालं, त्याचं तसं झालं, माझं काबर नाही झालं. पण देवाजवळ सगळा न्याय राहतो. देव सगळं पाहतो, बरोबर पाहतो, सगळं पाहतो. एखाद्याचं म्हणजे शेजारी पाजारी जरी असलं ना एखादं, तर त्यालासुद्धा वाटतं मी लय मोठा, माझ्या शेजारचा खूप छोटा, त्याच्याजवळ काहीच नाही आहे. पण तसं काही नाही राहत. त्याचं जरी तो छोटा राहतो ना तर तो मनाने खूप मोठा राहतो. आणि जो शेजारी मोठा राहतो ना प्रॉपर्टी ना, तर तो मनाने खूप खोटा राहतो, खूप खोटा राहतो मनाने, तो चांगला नाही राहत. तसंच मुलीच्या घरचं पण तसंच आहे. एखाद्या घरात मुलगी जर दिली ना, गरिबाच्या घरात जर मुलगी दिली ना, त्या गरिबाचा खूप अंत पाहते लोक, खूप अंत पाहते, त्याला काहीतरी कचरा समजते. पण ज्या मुलीच्या घरी जास्त प्रॉपर्टी राहते ना त्या मुलीच्या घरचे तुम्हाला कवडीची किंमत देतील, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला कवडीची किंमत देते नाही. जशी तुमची मुलगी तुम्ही गरिबाच्या घरात जर दिली ना, ती जर व्यवस्थित तिथं राहिली ना, तर तिच्या घरचे इतके तुमचं आदराने सत्कार करतील, तुम्हाला या म्हणतील, बस म्हणतील, उठ म्हणतील. पण तुम्ही त्यांची किंमत ठेवती नाही. का का ते गरीब राहते ना, त्याच्यामुळं तुम्ही त्यांची किंमत नाही ठेवती, असं आहे. आणि श्रीमंताच्या घरी जर तुमची मुलगी दिली, तुम्ही त्यांच्या नुसतं वजे व व जाम होत्या, त्यांच्या पुढं पुढं करू करू जाम होत्या, त्यांचे पाहुणे आले का त्यांचा उटकार बहिष्कार करू करू जाम होत्या. तसं गरिबाची इडं जर दिली तर गरिबाला कधीच तुम्ही मानती नाही, कधीच नाही. गरिबाला तुम्ही कचरा समजता, कचरा कचरा समजता. गरिबाची इडं फक्त तुमची मुलगी ना तुमचं जावई तुमचा झाला का तुमचा विषय संपला. जावयाला बैल करून टाकायचं आणि त्याच्या जावयाच्या आईबापाला कवडीची किंमत द्यायची नाही. जावयाला बैल करून टाकायचं, तो जावई तुम्ही जसं म्हणशाल तसंच नाचतो तुमच्या ढोलकीवर, असं आहे. तर असं नका करू. प्रत्येकाच्या मागं त्याचे, प्रत्येकाला मुलगा आहे देवाने देईल, प्रत्येकाला मुलगी देवाने देईल, प्रत्येकाला सून येणार आहे जाणार आहे. तर प्रत्येकाच्या मागं हेच दिवस येणार आहे. तर असं नक्कीच वागू नका. आपल्या मुलीवर चांगले संस्कार टाका. आपलेच जर चांगले संस्कार असतील ना तरच आपल्या मुलीवर पण चांगले संस्कार पडते हो, नाही तर नाही पडते, नाही पडते. आपण जसं वागतो तशीच आपली मुलगी पण वागते, तशीच शिकते. तसंच आपण जसं शिकवलं तशीच ती पण करते. तर खरंच नक्की आपल्या मुलीवर चांगले संस्कार टाका, चांगलं वागवा. जरी लोकांचा जावई जरी किती गरीब असला ना तो, त्याला एवढं बी तुम्ही बैलाचा ध्वजा नका देऊ त्याला, त्याला व्यवस्थितच ठेवा, त्याला जावई म्हणूनच वागा. त्याला डायरेक्ट बैलाप्रमाणे बांधू नका तुमच्या खुट्याला नेऊन. किती गरीब जावई असला तरी तो तो गरीब झाला, तो त्याच्यावर चांगले संस्कार टाकेल राहते म्हणून तो गरीब झाला, पण त्याला तुम्ही असे डायरेक्ट बैलाच्या खुट्याला नेऊन बांधू नका. त्याला चांगले संस्कार देईल राहते आईबापांनी म्हणून तो तुमचे शब्द वलंडत नाही, तुम्हाला फिरून बोलत नाही, तुमच्या बायको पोरीचं ऐकतो सगळं काय, जिडले तिडं पोरगी जिडं बस म्हटलं तिडं बसतो उठतो, म्हणून त्याचा एवढा फायदा घेऊ नका कोणी. त्याला व्यवस्थित त्याचा मान मर्यादा राहू द्या, हेच माझं सांगणं आहे.
रिमोट घेऊन आला का रे
रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. खूप काही सांगण्यासारखं पण काहीच तथ्य नाही राहिले त्याच्यामध्ये आता.
मम्मी.